नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात राजर्षी न्यूज.
आपको एक मैजिक दिखा दूं। ये है Ezyspit का स्पिटिंग कप।
राहुरी नगर परिषदेत Ezyspit बिन थुंकदान पात्राचा डेमो. अजून दुसरं जिन्यावरून चढतो, आजूबाजू लोक काय कोपरे पाहून थुंकतात किंवा जिथं साईड मिळेल तिथं अशा पद्धतीने थुंकायचं काम करतात. हा फोटो पाहून घ्या. आणि त्याचप्रमाणे त्याला काय होतं, हॉस्पिटल वगैरे ज्या ठिकाणी पेशंट आहे त्याला थुंकावं लागतो वेळच्या वेळी, तर तो उठून जाऊ शकत नाही.
बरोबर.
अशा वेळेस त्याच्यासाठी छोटे छोटे असे ते पण डेमो बनवलेले. आणि हे याच्यामध्ये कशा प्रकारे त्याच्याला काम केलं जातं ते एकंदरीत याचं ते डायग्राम ह्या मी तुम्हाला नंतरही समजून सांगू शकतो.
आलो, दोनच मिनिटात आलो. दोनच मिनिटात आलो. दोनच मिनिटात आलो.
मी त्यापूर्वी काय करतो, तुम्हाला हा जो डेमो आहे तो दाखवतो तुम्हाला. तर हा कप आहे, याच्यामध्ये कंपनी काय करत थोडक्यात आपलं ते भांडं आहे असं समजायचं असं समजायचं.
ये हे भांड आहे असं.
आणि याच्यामध्ये आपण हे एक सोल्युशन आहे, असं ऑर्गॅनिक सोल्युशन आहे, हे आपण या ठिकाणी टाकलंय.
या भांड्यामध्ये ते ऑर्गॅनिक सोल्युशन टाकलेलं जातं ऑलरेडी.
पहिलंच हा पहिलंच टाकलं राहतं आपल्या बॅगमध्ये देखो. आता लोक येतात थुंकतात, भांड्यामध्ये थुंकणार समजा, अशा पद्धतीनं समजा माणसं थुंकले तर ती थुंकी याच्यामध्ये याच्यामध्ये हा तर याच्यामध्ये थुंकी जमा झालेली थोडक्यामध्ये.
समजा अ, पाणी म्हणजे थुंकी थोडक्यात. हा.
आणि ही थुंकी काय करते माहिती आहे का, ती डायरेक्ट लॉक करून टाकते थुंकीला. हे केमिकल जे आहे ऑर्गॅनिक हे कन डायरेक्ट बंद करून टाकणार. आता हे जर पाहिलं, आता हे केमिकल पाहतो मी तर कसं झालेलं आहे,
पूर्णपणे ब्लॉक झालं.
ब्लॉक झालं. आता थोड्या वेळामध्ये काय होणार, आता आपण हे काय केलंय, असं उलट केलंय, केलंय ना उलट समोर आहे ना. ही एक प्रकारची म्हणजे आपल्याला ते वाटते समोरच्याला जादू, पण ही ऑलरेडी याच्यामध्ये ज्यावेळेस दहा हजार लोक थुंकले त्यावेळेस ते पूर्ण भांडं भरणार.
हम्म.
तोपर्यंत ते काय करणार, परत आहे त्या पूर्णपणे पॅक, पूर्णपणे पॅक.
पॅक पॅक करून घेणार. म्हणजे त्याचं स्प्रेड होणार नाही बाहेर, जंतू वगैरे येणार नाही, होणार नाही.
येस. आणि म्हणजे त्याचा कोणताही संसर्ग लोकांमध्ये जात नाही. आणि राहिला विषय, कोणी गुटखा खाऊन थुंकू, तंबाखू खाऊन थुंकू, एखाद्याला उमेने आली, उलटी आली, मळमळ झाली, कोणी भेटायला आलेला अचानक मध्ये, तो तिथं थुंकू शकतो. तो वॉशरूम मध्ये किंवा बाथरूम मध्ये कधी जाणार नाही. आता लघवीसाठी लोकांनी तर सोय केलेली सगळ्यांनी, परंतु थुंकी पात्रासाठी काय सोय केलेली नाही.
नाही.
ऑलरेडी ऑलरेडी असा पॉट तुम्ही तुम्ही जवळ सुद्धा ठेवू शकता. आपल्याला काही प्रॉब्लेम्स आले थुंकू शकतो आपण त्याच्यात. तर हे याच्यामधून एक प्रकारचं, आता हे तुम्हाला मी हे ऑर्गॅनिक केमिकल आहे. आता हे दुसरं केमिकल जर असतं मी खाऊन दाखवेन का तुम्हाला?
आपल्याला आहे ना
म्हणजे हे याच्यापासून कोणती बाधा पण होत नाही, सगळ्यात महत्वाचं. आता हे तुम्ही याच्यामध्ये आणि सगळ्यात महत्वाचं हा आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामधून
नाही आलं आलं म्हणजे एन्व्हायरमेंट आपलं पर्यावरणाला पूरक येते.
आता दुसरा येस. तर आपण समजून घेऊया बातमीमधून. तर Ezyspit बिन या पात्रामध्ये सुमारे दहा हजार लोकांची थुंकी साठवण्याची क्षमता असून त्यामध्ये विशेष ऑर्गॅनिक सेंद्रिय रसायन टाकले जाते. हे रसायन थुंकीला जागेवर लॉक करून त्यातील रोगजंतू नष्ट करते. थुंकी उघडी राहत नाही, दुर्गंधी होत नाही आणि तिचे तात्काळ सेंद्रिय खतामध्ये रूपांतर होते. ऐकणे महत्वाची गोष्ट, हे पात्र गर्दीच्या ठिकाणी बसवल्यानंतर नागरिक आजूबाजूला न थुंकता थेट या पात्राचा वापर करतात. पात्र भरल्यानंतर त्यातील सेंद्रिय पदार्थ निर्जन ठिकाणी टाकल्यास त्यातून जंगली झाडे उगवतात, त्यामुळे निसर्गाचा समतोल राखण्यास मदत होते. आता यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, यापूर्वी या पात्रास कंपनीने नवी मुंबई या ठिकाणी या पात्रांना बसवलेलं आहे. त्याचबरोबर नागपूर या सिटीमध्ये बसवलं आहे, औरंगाबादमध्ये आहे, परत मुंबईमधील भाईंदर या नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये त्याचा सुद्धा इन्स्टॉलेशन ठाणे जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. तर हा प्रकल्प देशाच्या सगळ्या भागामध्ये जो जो गेलेला आहे, परंतु आपला अहमदनगर जिल्ह्यामध्ये तो प्रकल्प अजून आला नाही. आणि आमच्या जिल्ह्याचे प्रतिनिधी हे पात्र बसून देणे, इन्स्टॉलेशन पासून त्याला बदली, रिसायकलिंग वगैरे करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी कंपनी करते. या डेमोमुळे नगराध्यक्ष मान्य प्राध्यापक मोरे उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाबद्दल सकारात्मक भूमिका घेतली असून नगरपालिकेच्या सभागृहात पुन्हा एकदा सविस्तर डेमो सादर करण्यासाठी कंपनीला केव्हाही आमंत्रण करा असे यावेळेस त्यांनी सांगितलं.